हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुम्हाला दोन हजार पंचवीस ची सर्वात मोठी न्यूज देणार आहोत. महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेब म्हणजेच एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण योजने संदर्भातली सर्वात मोठी अपडेट दिलेली आहे. लाडकी बहिणींनो, तुमच्यासाठी ही दोन हजार पंचवीस ची सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे. त्यांनी सरळ सांगितलेलं आहे, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, बंद होणार नाही. त्या बहिणींना पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबरचा हप्ता या महिन्याची उत्कंठा लागलेली होती, त्याही बहिणींसंदर्भात त्यांनी वाक्य दिलेलं आहे. ज्या बहिणींना अपात्र केलं होतं जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यांमध्ये त्यांना सुद्धा अत्यंत महत्वाची खुशखबर देणार आहे. पण एक छोटीशी बॅड न्यूज सुद्धा आहे. पहिले बॅड न्यूज सांगतो आणि नंतर तुम्हाला लाडक्या बहिणींनो अनेक खुशखबरी देतो, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा लाडक्या बहिणींनो, थोड्याच कालावधी अगोदर ई केवायसी जे पोर्टल आहे ते काय झालं होतं, बंद झालं आहे. पहा त्याचे नेमकं कारण काय. हे पोर्टल जेव्हा बंद झालं तर अनेक लाडक्या बहिणींच्या मनामध्ये प्रश्न आला, तर आता आमची ई केवायसी होणार नाही का? ज्या बहिणींची ई केवायसी झाली नाही त्यांना असं वाटलं, ज्या बहिणींची केवायसी झाली त्या बहिणींना वाटलं की आता आम्हाला डबल केवायसी करायची आहे का? ज्या बहिणींची अजूनही झालेली नाहीये त्या बहिणींना असं वाटत आहे की आता हे सरकार काय करत आहे बा, नेहमी नवीन आणतं, पहिले पडताळणी म्हणतं, नंतर ए केवायसी म्हणतं, या संभ्रमामध्ये आहे. तर लाडक्या बहिणींनो, घाबरायचं काहीच कारण नाही आहे. ही फक्त आणि फक्त आजच्या दिवसासाठी असणार आहे, म्हणजे काल झालं आणि आज मॉर्निंग नंतर ते सुरूच होणार आहे, तर घाबरू नका. ई केवायसी बंद झाली का? तर लाडक्या बहिणींनो, ई केवायसी बंद झालेली नाही आहे. काही टेक्निकल अडीअडचणी आहे, ज्याला आपण इंटरनल एरर म्हणू, काय इंटरनल एरर म्हणू, त्याच्या माध्यमातून हे काय झालंय, बंद झालंय. घाबरायचं काम नाही, मी तुम्हाला सगळी डिटेल देणार आहे. वेबसाईट केव्हा सुरू होणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. पंधरावा आणि सोळावा हप्ता एकत्र मिळणार आहे का, आणि ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांना बारावा, तेरावा, चौदावा, पंधरावा आणि सोळावा हप्ता मिळणार आहे का, याबद्दलची ही खुशखबर मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. बघा लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्राच्या एकनाथजी शिंदे साहेबांनी पंधरावा आणि सोळावा हप्ता तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार याची शाश्वती दिली आहे. तारीख सुद्धा फिक्स केलेली आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींनो, पंधरावा आणि सोळा हप्ता म्हणजे तीन हजार रुपये, नंतर ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर म्हणजे चौदावा, पंधरावा, सोळावा, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर सहा हजार आणि जून पासून असेल तर साडेसात हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहे, असा आदेश एकनाथजी शिंदे साहेबांनी डायरेक्टली दिलेला आहे, डायरेक्टली दिलेला आहे. ई केवायसी बाबत सुद्धा सर्व अडचणी दूर केल्या जाणार आहेत आणि पंधरावा आणि सोळावा हप्ता तुम्हाला एकत्र मिळणार आहे, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आपण सर्वात पहिले बघूया की नेमकं जो आपली लाडकी बहीण योजना पोर्टल आहे हे का बरं बंद झालं, कशा पद्धतीने झालं, काय एरर होतं ते समजून घेऊयात. बघा, लाडकी बहीण योजना त्या पोर्टलवर तुम्ही फॉर्म भरता, त्याची जी वेबसाईट आहे ती कोणती आहे, Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in हेच संकेतस्थळ आहे. इथेच जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, दुसऱ्याकडे कुठेही जायचं नाही, कोणत्याच वेबसाईटवरून भरायचं नाही. लाडक्या बहिणीनं दुसरीकडून जर फॉर्म भरले, तुमची इन्फॉर्मेशन गेली, तुमचे पैसेही जाऊ शकतात आणि तुमच्या जी इन्फॉ इन्फॉर्मेशन आहे कॉन्फिडेन्शियल ते सुद्धा त्या ठिकाणी लीक होऊ शकते. म्हणून हीच वेबसाईट आहे, याच वेबसाईटवरून तुम्ही घर बसल्या फॉर्म भरू शकता. मी याची माहिती व्हिडिओच्या शेवट सुद्धा देणार आहे, टेन्शन घेऊ नका. बघा हे काय झालंय, इथे लिहिलं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. अशा पद्धतीचं नॉर्मल वेब पोर्टल असतं, पण जर तुम्ही आता बघितलं असेल तर तुम्हाला अशा पद्धतीचा वरती एरर येतोय.
पाचशे internal server error, internal server error. म्हणून लाडक्या बहिणींनो, ही इंटरनल सर्व्हर एरर काय असतं याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलोय की ई केवायसी लिंक चालत नाही आहे कारण की अशा पद्धतीचा एरर येतोय, पाचशे इंटरनल सर्व्हर एरर. आता पाचशे एरर कोड अंतर्गत सर्व्हर त्रुटी, इंटरनल सर्व्हर एरर या याचा अर्थ वेब सर्व्हरला काही अनपेक्षित समस्या आलेली आहे. म्हणजे हा जो इश्यू आहे तुमच्याकडनं नाही आहे तर सिस्टीमकडनं आहे, ज्यामुळे वापरकर्त्यांना, वापरकर्ते म्हणजे आपण विनंती पूर्ण पूर्ण करू शकत नाही, म्हणजे आपण जे काही रिक्वेस्ट करतो ते पूर्ण करू शकत नाही. ही समस्या तुमच्या ब्राउझरमध्ये नसून सर्व्हरच्या साईड आहे, म्हणजे सरकारच्या बाजूने. याची कारणं कोणती आहे? अनेक लोक काहीही चुकीचे कारणं सांगत आहे लाडक्या बहिणींनो, तर ही कारणं योग्य आहे. तुम्ही चॅट जीपीटीला टाका, तुम्ही गुगलला टाका, तुम्हाला हेच असणार आहे. बघा, सर्व्हर कॉन्फिगरेशन समस्या, सर्व्हरच्या सेटिंग्समध्ये काहीतरी चुकीचं असल्यास हा एरर येऊ शकतो. म्हणजे जे आपला आपण काय म्हणतो त्याला बॅकएंड म्हणतो, बॅकएंडमध्ये सरकारच्या बॅकएंडमध्ये काही इश्यू झाले असेल म्हणून हा एरर येऊ शकतो. दुसरा आहे सॉफ्टवेअर आणि प्लगइन मधला एरर, म्हणजे जसं एखाद्या वेळेस आपण काही एखादी प्लगइन डिव्हाइस सांगतो, जसं तुम्ही गुगल इनपुट डाटा टाकला असेल किंवा गुगल इनपुट बार टाकला असेल, त्याला आपण प्लगइन म्हणतो, तर त्याच्यामध्ये सुद्धा काही इश्यू शकतो. पण मला असं वाटतं सर्वात मोठी जी एरर येऊ शकतं हा सर्व्हरवरील भार, कारण दोन कोटी पन्नास लाख बहिणी अर्ज भरत आहे, तर ऑलमोस्ट मला असं वाटतं की या तीन चार दिवसांमध्ये चाळीस ते पन्नास लाख बहिणींनी काय केलंय, डाटा त्या ठिकाणी अपलोड केलेला आहे. म्हणजे सर्व्हरवर खूप जास्त भार आल्यास किंवा तो ओव्हरलोड झाल्यास एरर येऊ शकतो. म्हणजेच काय लाडक्या बहिणींनो, सर्व्हरवर तुमचा डाटा पोहोचलेला आहे, सर्व्हरवर तुमचा डाटा पोहोचलेला आहे म्हणून हा एरर आलेला आहे असं मी तुम्हाला सांगतो. आणि लाडक्या बहिणींनो बघा, ज्या बहिणींचं आता ई केवायसी झाली आहे म्हणजे सर्व्हरवर डाटा पोहोचला आहे, तर तुम्हाला इथून पुढचे हप्ते मिळणार म्हणजे मिळणार. आणि याच्यामध्येच आपल्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेबांनी ज्या माणसाने ही लाडकी बहीण योजना आणली, महाराष्ट्रामध्ये रुजवली, त्याच माणसाने वक्तव्य दिलंय. तुम्ही व्हिडिओच्या पहिले बघितलं असेल आणि आता तो तुम्हाला सांगतोय, लाडक्या भावांची ओवाळणी अखंड सुरूच राहणार. ओवाळणी कधी देणार तुम्हाला? भाऊबीजला. आणि भाऊबीज म्हणजेच काय? सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा महिना. म्हणजेच काय लाडक्या बहिणींनो, तुम्हाला पंधरावा आणि सोळावा हप्ता एकत्र मिळणार आहे. ही खुश खबर आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींची ई केवायसी झालेली आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. ज्यांना तीन हजार रुपये मिळणार आहे, ज्या बहिणी अपात्र होत्या त्यांची सुद्धा केवायसी झाली असेल त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा की दादा माझी केवायसी झालेली आहे आणि मला जून जुलै ऑगस्ट पासून पैसे मिळणार का? तर हो लाडक्या बहिणींनो, हे वक्तव्य आपल्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेबांनी केलेलं आहे, पण तुम्हाला ई केवायसी करणं गरजेचं आहे, बरोबर. त्याचबरोबर मी तुम्हाला म्हणतोय, हा जो गोल्डन डेटा येणार आहे दोन ऑक्टोबरला, लक्षात ठेवा दोन ऑक्टोबर अत्यंत महत्वाची तारीख आहे. या दोन ऑक्टोबरला जो गोल्डन डेटा येणार आहे, या गोल्डन डेटामध्ये तुमचं नाव असेल तरच तुम्हाला ज्याही योजना असेल महाराष्ट्र सरकारच्या त्या मिळणार, अदरवाईज तुम्ही अपात्र होणार आहात. तर लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो, दोन तारखेनंतर आपल्याला अजून मार्ग मोकळे होणार आहेत, तोपर्यंत घाबरायचं काम नाही आहे. वेबसाईट जरी आता बंद असली तरी आजपासून ती सुरू होणारच आहे. बारा नंतर सरकारने टाइम दिलेला होता की बारा नंतर ती सुरू होणार आहे. ऍक्च्युली ती कालच दहा नंतर सुरू होणार होती, पण सरकार ते अडचणी झाला असेल, पुन्हा सॉल्व्ह नसेल झाला, म्हणून ती आता आजपासून केली जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल आता ई केवायसी कशी करायची, तर बघा मी ई केवायसी कशी करायची त्याचंही तुम्हाला या ठिकाणी शॉर्टमध्ये सांगतोय.
चुका करू नका. लाडक्या बहिणींनो, तुम्ही अनेक व्हिडिओ बघता आणि अनेक व्हिडिओमध्ये तुम्हाला चुकीच्या पद्धतीची माहिती दिली जातं आणि या माहितीच्या माध्यमातून तुम्ही चुकीचे फॉर्म भरता. तर आता मी सरकारकडे ज्याही बहिणींकडनं काही चुका झाल्या असेल, होच्या जागी नाही झालं असेल, पती वडील नसतील तर त्यांच्या जागी काय करायला पाहिजे, सेकंड ओटीपी मध्ये काय करायला पाहिजे, यासाठी सरकारकडे मागणी करतो की प्रत्येक लाडक्या बहिणींना या दुःखाच्या स्थितीतून बाहेर काढावं, या संभ्रम लाडक्या बहिणींच्या मनामध्ये झालाय तो तिथून बाहेर निघावं, यासाठी सरकारने आता त्या लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलमध्ये एडिटचं ऑप्शन द्यावं. सोबतच जो सेकंड ओटीपी आहे हजबंड किंवा वडिलांचा, ज्यांच्याकडे वडील नाही आणि हजबंड पण नाही आहेत, अशा बहिणींनी काय करावं, किंवा जी महिला एकटीच आहे त्या महिलांनी काय करावं, तर सरकारने याबाबत सुद्धा काहीतरी त्या वेबसाईटला, वेब पोर्टलला चेंजेस करून तिथे योग्य पद्धतीची माहिती अपलोड करावी आणि हीच लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवावी. त्यानंतर तुम्हाला कुठे जायचं आहे, आपण ई केवायसी फॉर्म कसा भरू ते बघूयात योग्य पद्धतीने. Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला मुख्य पृष्ठाला जायचं आहे. तिथे काय दिलं तुम्हाला ई केवायसी बॅनर, याच्यावर टिक करा. याच्यावर टिक केल्यानंतर तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमचा तिथे काय टाकायचा आहे, आधार क्रमांक टाकायचा. टाकला, त्याच्या खाली संकेतांक कोड म्हणजेच कॅप्चा कोड दिलेला आहे तो टाकला आणि त्याच्या खाली तुम्ही जर बघितलं असेल तर हे काय संमती दर्शवायची की मी संमती दर्शविते, असं केलं तर तिथे सेंड ओटीपी वर टिक करायचं आहे. सेंड ओटीपी वर टिक केल्यानंतर तुम्हाला काय तिथे ओटीपी येईल. समजा जर ओटीपी आला नाही आणि अनएबल टू सेंड हा मेसेज आला तर तुम्ही समजून घ्या की पात्र आहे. आणि जर तुम्हाला तो unable to send O T P नाही आला किंवा तुम्हाला ओटीपी आला नाही तर लक्षात घ्या तुम्ही अपात्र ठरलाय असं म्हणतो. कारण की लाडक्या बहिणींनो इथेच तुमचं चेक होतं की तुम्ही पात्र आहे की अपात्र आहे. म्हणून जेव्हा तुम्ही ओटीपी सेंड करता, जर अनएबल टू सेंड आला म्हणजेच काय की तुम्हाला ओटीपी येणार आहे, सध्या चालला नाहीये पण तुम्हाला येणार आहे असं त्याचं गृहीत धरलं जातं. आणि जर तुम्हाला ओटीपी आलाच नाही तर तुम्ही समजून घ्या की काय म्हणजे येणारच आहे तुम्हाला ओटीपी आला नाही, अनएबल टू सेंड म्हणजे आला नाही, आणि जर डायरेक्ट आला तर तुम्हाला ओटीपी येईल. समजा ते दोन्ही नाही झालं तर मग तुम्हाला कसा मेसेज येईल की तुमची ई केवायसी ऑलरेडी कंप्लीट झालेली आहे, तुमची ई केवायसी ऑलरेडी कंप्लीट झाली असा मेसेज येईल. मग मग तुम्ही जर बघितलं असेल, मग तुम्हाला म्हटलं की आता अपात्र ठरणार आहे तर मग काय होईल, जर तुम्हाला असा मेसेज आला नाही तर दुसरा मेसेज येईल की तुमचं नाव या लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र दिसत नाही, म्हणजेच तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र नाही असा मेसेज तुम्हाला दिसेल. जर तुमची ई केवायसी झाली आहे तर तुम्हाला तो मेसेज येईल ई केवायसी झाली, आणि जर तुमची ई केवायसी झाली नसेल आणि जर तुम्हाला ओटीपी येत नाहीये आणि सोबत तुम्हाला ओटीपी आलाय तर अशा वेळेस तुमची ई केवायसी झाली आहे की तुमची होणार आहे, पण काहीच आलं नाही तर मग लक्षात घ्या तुमचं तो यादीमध्ये नाव होतं तिथून ते वगळण्यात आलंय आणि तुम्ही अपात्र ठरलाय. पण मला इथे सरकारला हे म्हणायचं आहे की ज्या बहिणी जून, जुलै, ऑगस्ट आणि ऑगस्ट पासून अपात्र होत्या त्या पात्र झालेल्या आहेत काही बहिणी, आणि ज्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता मिळाला, जूनचा हप्ता मिळाला, जुलैचा हप्ता मिळाला त्या बहिणी अपात्र झाल्या. म्हणजे हे नेमकं काय आहे?
सरकार नेमकं करत काय हेच या ठिकाणी मला लाडक्या बहिणींनो तुम्हाला सुद्धा विचारायचं आणि सरकारला सुद्धा विचारायचं आहे. मग तुम्ही यादीत नाही आहे, मग काय करा, पुढे जायचं आहे. होय, मग होय असलं तुम्ही यादीत नाही आहे म्हणजे पुढे घेणं. मग तुमचा तिथे आधार लिंक टाकायचा, जो नंबर आहे तो टाकायचा, तुम्हाला ओटीपी येईल आणि त्याला सबमिट करायचं. सबमिट झालं, सबमिट झाल्यानंतर नेक्स्ट स्टेपला तुम्हाला काय जायचं, ई केवायसी पृष्ठावर तुमचे पती आणि वडील यांचा आधार क्रमांक टाकावा लागेल. समजा ज्या बहिणींना वडीलही नाहीये आणि पती नाहीये किंवा वडिलांची खूप अगोदरच डेथ झाली आहे म्हणजे त्यांच्याकडे आधार कार्ड पण नाही आहे, पती आहे दादा सोबत राहत नाही, त्यांचा आधार कार्ड असून आपण वापरू शकणार नाही. मग अशा वेळेस काय करायला पाहिजे, तर लाडक्या बहिणींनो इथे थोडासा संभ्रम निर्माण झालेला आहे की समजा आपण सासूबाईचं जर आधार कार्ड वापरलं तर सासूबाईची केवायसी होणार नाही, आपण ननदचं जर केवायसी वापरली तर ननदचं ई केवायसी होणार नाही. सोबतच तुम्ही आई इकडे असाल, आपल्या अविवाहित बहिणी असेल त्यांनी जर आईचं आधार कार्ड वापरलं तर आईची ई केवायसी होणार नाही, बहिणीची वापरलं तर बहिणीचं होणार नाही. मग वापरायचं कोणाचं, भावाचं. समजा तुम्ही दोघी जणी आहे, आई आणि बहीण, तर दोन्ही याच्यावर भावाचं वापरायचं का, याबद्दल सरकारने संभ्रम लाडक्या बहिणींच्या मनामध्ये निर्माण झालाय तो दूर करण्यासाठी आता जे काम चालू आहे टेक्निकल वाला ते त्याच्यामध्ये दूर करावं. क्रमांक पडताळणी संकेतांक कोड टाकून नमूद करावा, तसेच क्रमांकासाठी ओटीपी सेंड करावा. मग हा ओटीपी कोणावर कोणाला येणार आहे, लाडक्या बहिणींनो जे तुमची पती आणि वडिलांची इन्फॉर्मेशन टाकणार आहे त्यांच्या अकाउंटला येईल, त्यांच्या मोबाईल नंबरला येईल. आणि सरकारने या सेकंड ओटीपी मध्ये चेंजेस करावं अशी आपण मागणी करतोय आणि सरकार करेल पण. त्यानंतर लाभार्थ्याने जात आणि प्रवर्ग पर्याय निवडावा, म्हणजे तुमची कास्ट काय, सब कास्ट आहे काय एवढी निवडावी. नंतर खाली बाबीत प्रमाणित करावं, डिक्लेरेशन. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकार, स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त निवृत्त वेतन घेत नाहीत. येस, आपण निवृत्त वेतन घेत नाही. होय, आम्ही निवृत्त वेतन घेत नाही. ते काय करायला पाहिजे, होय टिक करायचं आहे. माझ्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित एक विवाहित महिला लाभ घेते का? होय. जर तुम्ही दोघी असेल तर तुम्ही होय करायचं, तुम्ही एक असेल तरी तुम्ही होय करायचं, पण <clears throat> दोन पेक्षा जास्त महिला असेल तर त्यांनी उत्तर काय करायचं नाही. पण लाडक्या बहिणीनं जर तुम्ही ते नाही केलं तर होऊ शकतं, it may be possible दोन पेक्षा जास्त बहिणी आहे तुमचा लाभ बंद होऊ शकतो. असं जर झालं तर तुमची ई केवायसी काय होईल, कंप्लीट होईल. आणि लाडक्या बहिणीनो हेच मी तुम्हाला सांगतोय, ई केवायसी झाल्यावरच ई केवायसी झाल्यावरच तुम्हाला काय मिळणार आहे, हप्ता मिळणार आहे. पण बारावा, तेरावा, चौदावा, पंधरावा आणि सोळावा ज्या बहिणी जून पासून अपात्र ठरलेल्या होत्या त्यांना साडेसात हजार रुपये मिळणार आहे. ज्या बहिणी जुलै पासून म्हणजे तेराव्या हप्त्यापासून अपात्र ठरलेल्या होत्या त्यांना सहा हजार मिळणार आहे. ज्या बहिणी ऑगस्ट पासून अपात्र होत्या, ज्यांनी त्यांची केवायसी झाली त्यांना किती मिळणार आहे, साडेचार हजार रुपये. आणि ज्या बहिणींची केवायसी झाली त्यांना चौदावा हप्ता मिळाला त्यांना पंधरावा आणि सोळावा हप्ता दिवाच्या दिवाळीच्या पूर्वसंध्येलाच म्हणजे भाऊबीजीच्या ओवाळणीच्या वेळेस तुम्हाला मिळणार आहे तीन हजार रुपये. तर लाडक्या बहिणींनो मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमची ई केवायसी झाली का, तुम्ही अपात्र ठरले आहे का, पात्र ठरले आहे का, सगळंच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि लाडक्या बहिणींनो व्हिडिओला आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच हाईप करायला सुद्धा विसरू नका. आणि या व्हिडिओला महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, कारण की ऑथेंटिक आणि परफेक्ट इन्फॉर्मेशन म्हणजेच gkacademy आणि तुमचा भाऊ. चला तर मग लाडक्या बहिणींनो इथे थांबतो आणि भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.